सौमित्र कुठे गेला? अर्धी माणसं कुठे गेली?
मुळेच होतो आता पॅन्ट.
अर्धी माणसं कुठे आहेत?
चल गो तिया.
तुम्ही मध्ये घातले ना.
मला नको रे बाबा.
बुक कर म्हणजे.
इथून सांगतायत ती. बरा अरे रस्ता येतो.
रात्री सगळ्यांका बरं वाटतं 12च्या नंतर.
हा, आम्ही आता आलो तर जाता आता सगळे पाठून येत आहेत, तरी आम्ही ह्या लाईनीने जात आहोत. ही लाईन बंद आहे, त्याच्यामुळे ह्या लाईनीने चालत.
सोड सोड सोड.
आतेकडे बारकी आहे, मग घेऊ ना.
म्हणून गेला घेऊन तो.
ए ए, तुझ्या बायकोचे फोटो काढ, आमचे नको काढू. जा जा जा, तिने मेकअप बिकअप केलाय, जा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
ए, माका नको रे, बाकीच्यांचे काढ रे.
कोणी काय ते लग्नाला नाही.
मग लग्न गेलं ह्यांका काय सांगले 4 वर्षाची?
कमळ काढतो नाही कमळ. शरद कमळ बघ. ए शरद कमळ बघ.
बे हानी आहे.
कुठे आहे बोक्या?
हो, ह्या घेऊन जा रे, मी कमळा घेऊन येतो. उशीर जाऊ की फाटतली.
ही उडी आहे बघ, उडी ही बघ, ही यशा उडी,
मेलो यो मेलो यो मेलो यो मेलो.
यशा उडी देते थांब.
मांढरा लागतात अरे बाहेर सर्प बिर्प बाहेर काढशी.
आणते ना.
त्याला काढ, उडी देते. बुडत ना, बुडत ना, पोहतला मेल्या.
ते झाडावर किती गावतील ती बघ, खाली झाडावर जाते.
ए माझं काढतो ना ए.
हे दादल्या येतो घे.
ए काय करतो?
काय मरे शूटिंग हडे काय करते तर बघ मरे, ह्या लोकांना बघूच असतं.
हो दाखव. कमळ फुले पाण्यावर तुझे.
एक दिवस नाही
येलो वांढरच पण हा किती स्नॅप टाकतो.
तुझं नाही, तुझं नाही.
बाजूक राह यशा.
ती नको खेळा. चिखलत पाच तेचो का दादल्या.
माझं काय काढले?
नेत्र जले गंगा. गाणं लावलंच तर आवाज येत नाही ऐका.
हे माझा फोटो काढ बघूया. बघा रे ते. बरोबर
चला चला.
एकच आहे ना? अरे कलकलू नका रे, कलकलू नका सगळ्यांनी. नाही काय आणले त्या जाड ना जाडशे.
पुरे ओ पुरे.
ते बघ त्याने दोन जाड केला त्याने. पाण्याचा विडा नाही ठेवला अजून.
पण आहे कुठे?
आहे त्याच्यामध्ये वस्त्र, वाटी, पाण्याचा विडा. 9 आहेत वस्त्र.
बरं येता हा. भारी येता मरे.
भरतला तुमची बॅग नको.
हा साडी आहे ना विद्या
तेच मग साडी हा हे घे पूजा. हे घे.
साडी
हे ठेव.
प्रियाच्या टपल्यात माळायला पाहिजे फुलं, मॅचिंग येते साडी.
ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस नाही.
उघड्या ठेवा बाया पेढे उघडे
थांब दाखवतो, थांब दाखवतो.
होय होय होय, इथे ठेव असे.
मी कळलं.
काय तो कोको फिरव. मोठी करू आधी.
बाबो
भांड्याची जागा असते.
नाही
तुमच्या
मुद्दाम ते
एकच व्हिडिओ फोटो टाकतो तू.
चित्राच्या लग्नाची आधी.
किती मिनिटाचो हा? 9 मिनिटं.
खाली ठेव इथे.
काय पाहिजे ये दाखव तुला बाप्पा दाखवतो.
खाली ठेव.
थांबा.
झाला, बरोबर झालं.
बाप्पा आहे, मम्मा आहे बाप्पा आहे.
पेढे उघडे ठेव.
बाप्पा आहे, बेंडूक आहे.
पेढो सगळ्यांका वाटत देऊ.
बाप्पा आहे, बाप्पा. तुला उतरवू खाली?
चला आता गारा टाका.
उतरवू तुला खाली?
काय दिसणार नाही, डोळ्यावर घ्या येतं रे बाबा, व्हिडिओ काढ नको.
आई माझी आई हे सहा नेत देखवले मान्य करून घे वारशी. काय त्यांच्या मुला बाळांका सांभाळ कर. काय जरी चूक अपराध झाली तर माफ कर. वेले विस्तर वाढव, मनाची इच्छा पूर्ण कर. मुंबई शहरात बाहेर गुतूर असत प्रदेशात त्यांका आपली फुलात घालून सांभाळ कर. काय जरी चूक अपराध झाली तर माफ कर. यशाचो तुरो लाव, मनाची इच्छा पूर्ण कर. समीर सचिन सगळी ही मुलं असत त्यांका आपले त्यांचे वेले विस्तर वाढव, त्यांका भरभराट करून दी. सगळ्यांचे एक विचारान आपली सगळी सहमती होऊन आपला सगळं कार्यक्रम आपल्या व्यवस्थित पार पाड. अशीच तुझी सेवा चाकरी महाराजा करून घे. सगळ्यांका हाती पायाक ठणठणीत गोपान दिनी. अशीच तुझी सेवा चाकरी बाय माझ्या आवशी करून घे आणि भरभराट करून दे. अशीच तुझी सेवा चाकरी करून घेऊन घे.
होय किती उद्या बोलते ना.
होय महाराजा.
बाय माझ्या आवशी मोठ्या बहिणीची मुलगी रतन आज 12 वर्ष त्याच्या लग्नाक झालेली असत.
रतन साहेब. सात सात
12 वर्षात झालेली
10 झाले.
आईने अजून मागे 8 वर्ष झाली म्हणून सांगितलेलं.
असत. हा, ते मूल बाळ त्याका अजून काय नाही असत.
एक्सटेन्शन मारते.
अरे शूटिंग आहे,
अरे
हे ऐका रे.
झूम कर.
धाकटा जरी दिला असत त्याका आपली तर मुलाची आपली ह्या दी, त्याका आपली भरभराट करून दी.
बंदुकीची गोळी.
त्याच्या काय मनाची इच्छा असेल ती पूर्ण कर. काय जरी चूक अपराध झाली तर माफ कर. आणि मंच घालूचा.
मोनू माळके. गप्प बस.
ही काय दोघ जण.
येणार नाही.
माळके त्याका आपल्या झील माणसा धाकटा जाऊन दोन मुली आपल्या आकवारी झालेले असत, त्यांच्या आपलं सांभाळ कर, त्याका आपलं झील माणसा धाकटा वया त्याका लोक वर्षाच्या आत सरा कर गे बाय माझ्या औषधी देवी, मनाची इच्छा पूर्ण कर.
पेढे
हे जेवणात नको टाकू रे, जेवणात
गोळी बाहेर पडली.
देवेश सोडा रे.
ए, पाणी सोड.
नाही, पाणी सोडू
पेढा देणार आहे
होय, होय.
आता पेढा.
पहिल्या पप्पा देतोय का? भाऊ मग शूटिंग कर ना बसलेल्याची.
इथे इथे.
तुमचा नको देवाला असतो तो.
बस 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 बस.
दाखव. तो बघ तिथे तो नाही रे.
हे बघ इथे.
हे काय आहे?
बघ ना.
अरे फिरो मारे कॅमेरो.
भिक्षा.
नंतर बघ व्हिडिओ. भाजी पकडा आणते, भाजी भाजी आणते.
शांती शांती शांती. बस.
शूटिंग करतो ना.
काय रे? खारट झाली ना भाजी.
चल बाबू, इकडे या. काढ होता तू दोघांचा. अरे पाय बघ.
हॅलो.